ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर.
राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचे पुसद नगरीत जंगी स्वागत. कार्यकर्त्यांसह नागरिकांकडून ठिकठिकाणी पुष्पांचा वर्षाव. पुसद प्रतिनिधी. राष्ट्रवादी व महायुतीचे विजयी आमदार इंद्रनील नाईक यांचे पुसद नगरीत दिनांक 22 डिसेंबर रोजी दुपारी जंगी स्वागत करण्यात आले. दोनदा निवडून आलेले आमदार इंद्रनील नाईक यांनी राज्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च व तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, माती आणि जलसंधारण या सहा खात्यांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पुसद विधानसभा निवडणुकीत अटीतटीच्या लढतीमध्ये इंद्रनील नाईक यांनी 90,000च्या वर मतांची बाजी मारली. त्यांच्या गळामध्ये पुसद तालुक्याने विजयाची माळ घातली. ते विजय होताच तालुक्यामध्ये फटाक्यांची आणि डीजे वाजवत विजयोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर खाते वाटपाच्या प्रतीक्षेत असलेल्या नागरिकांसह कार्यकर्त्यांमध्ये उत्साह शिगेला पोहोचला. अखेर दुसऱ्यांदा निवडून आलेले इंद्रनील नाईक यांना सहा खाते मिळाल्याने कार्यकर्त्यांसह नागरिकांमध्ये आनंद उत्सव साजरा करण्यात आला. खाते वाटपानंतर ते रविवारी पुसदमध्ये दाखल होताच त्यांचे फुलसिंग नाईक महाविद्यालयापासून तर नाईक बंगल्यापर्यंत जंगी व थाटामाटात स्वागत करण्यात आले. स्वागत उत्सवात बंजारा समाजाची वेशभूषा परिधान करून डफडे व डीजे वाजवण्यात आले. शहरात सकाळपासूनच कार्यकर्त्यांनी स्वागताची जय्यत तयारी केली. दुपारी नाईक हे दाखल होताच त्यांचे जंगी स्वागत केले. शहरातील प्रत्येक चौकांसह ठिकठिकाणी डिजिटल बॅनर देखील लावण्यात आले होते. शहरामध्ये आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली.